नमस्कार, महाराष्ट्र दर्पणमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील. नुकत्याच 2-3 दिवसापासून सोशल मीडियावर तसेच वृत्तपत्राच्या माध्यमातून बातम्या पसरल्या जात आहेत की एक वर्ष कार्यकाळ पूर्ण झालेला आहे सभापती पदाचा आणि दुसरे सभापती इच्छुकांचे जे इच्छुक आहेत सभापती, तर त्यांची मोर्चे बांधणी सुरू आहे. मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्यापर्यंत पण त्या गोष्टी गेलेल्या आहेत असं समाज माध्यमांच्या माध्यमातून समजतंय. या संदर्भात आपण आज सभापती अशोक आधार पाटील आणि त्यांचे संचालक मंडळ यांच्याशी हितगुज करणार आहोत. दादासाहेब नमस्कार.
नमस्कार.
दादासाहेब, जे समाज माध्यमांमध्ये आणि वृत्तपत्रांमध्ये बातम्या आलेल्या आहेत याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल की मोर्चे बांधणी सुरू आहे, एक वर्ष कार्यकाळ संपलेला आहे, त्यानंतर बऱ्याच काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये काय सांगाल तुम्ही?
एक तर या बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये मंत्री अनिल दादा यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण पॅनल लढलो महाविकास आघाडीमध्ये आणि जे इलेक्शन झालं हे पूर्ण तालुक्याला परिचित आहे. आणि आज जे ऐकायला भेटतंय, आम्ही सगळं संचालक मंडळ हे एकजुटीने काम करणारं मंडळ आहे आणि याच्यामध्ये आम्ही लढताना महाविकास आघाडीसोबत लढलो, त्याच्यानंतर महायुतीत गेलो, पण या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठेही पक्ष आडवा न येता एक विकासाची भूमी घेऊन आणि एक व्हिजन घेऊन आम्ही सगळे संचालक एकजुटीने काम करत आहोत. कामाच्या ओघात आम्हाला कधी आठवण राहिली नाही दिवस मोजायची, पण एक विरोधकाचं काम विरोधक करत असतात, तर त्यांनी दिवस मोजून ठेवले आणि ज्यांना काही उद्योग नसतील, ज्यांना काही कामं नसतील आणि एक टाइमपास म्हणा किंवा काहीतरी एक न्यूज तयार करायची, याच्या पलीकडं आम्ही या बातमीकडं पाहत नाही आणि याचं काही एवढं महत्त्व आम्हाला वाटत नाही.
ज्यावेळेस आपली निवड झाली आणि आपण सभापती पदासाठी विराजमान झाले, तर त्यावेळेस असं काही तुमचं ठरलं होतं का की एक वर्षाचा कार्यकाळ माझा संपल्यानंतर दुसऱ्याला हँडओव्हर केलं जाईल किंवा दुसऱ्या संचालकाला संधी दिली जाईल, असं काही तुमचं ठरलं होतं का? म्हणजे लेखी असेल किंवा तोंडी असेल, काय सांगाल तुम्ही?
एक तर ज्या पद्धतीने आमचा निकाल आला त्या निकालावर जनतेने दिलेला कौल आम्हाला सगळ्यांना मान्य होता आणि एक सगळ्यांमध्ये समाधानाचं वातावरण होतं. तर याच्यामध्ये एक जो अपक्ष निवडून आलेला होता त्याने आम्हाला बिनशर्त पाठिंबा दिलेला होता आणि त्याच्यानंतर महायुतीसोबत आल्यानंतर सगळं एकजुटीचं आमचं संचालक मंडळ तयार झालं आणि जेव्हा निवड झाली की ज्या बातम्या चालत आहेत की 1 वर्ष होतं, 2 वर्ष होतं, सुरुवातीच्या काळामध्ये जो फॉर्म्युला ठरलेला होता याच्यामध्ये नाराजी नाट्य लागलं आणि त्याच्यात मी कुणाचं नाव घेऊ इच्छित नाही. जे काही झालं ते पूर्ण तालुक्याने उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि जेव्हा ते नाराजी नाट्य झाल्यानंतर सगळा विषय संपल्यानंतर की तो विषय तिथंच बाजूला पडला आणि त्याच्यानंतर सगळ्या संचालकांनी एकमताने माझी निवड केली आणि त्या सगळ्यांना सोबत घेऊन काम करण्याचा माझा मानस आजही चालू आहे आणि उद्याही असणार आहे. तर याच्याबद्दल या चर्चा सगळ्या खोट्या आहेत असं मला वाटतं.
जर सपोज तुम्हाला पुन्हा संधी मिळाली, म्हणजे जर सपोज आपले संचालक मंडळ असेल यांनी जर ठरवलं किंवा तुमचे नेते असतील यांनी जर ठरवलं की तुम्हालाच विराजमान असू द्या, तर बाकीच्या संचालकांचं काय म्हणणं आहे, काय असेल, तुम्ही काय सांगाल?
एक तर आम्ही विकासाचं काम घेऊन या पॅनलमध्ये लढलेलो आहोत. आमचे जे नेते आहेत, नेत्यांवर आमचा 100% पूर्ण विश्वास आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आमचं सगळं कामकाज चालू आहे. आणि त्याच्याही नंतर आमच्या सगळ्या संचालकांमध्ये असा कुठं विषय झालेला नाही. त्याच्यामुळं हे मला एक आश्चर्याचा धक्काच आहे ही बातमी पाहून. पण सांगताना एक आनंद होतो की ज्या वर्षभरात आम्ही ज्या पद्धतीने कामकाज केलेलं आहे आणि आमचे नेते असतील, आमचं ज्या पॅनलमध्ये आम्ही लढलो त्यांचा आदर ठेवून सगळं संचालक मंडळ यांचा जोपर्यंत विश्वास माझ्यावर आहे आणि जोपर्यंत आम्ही एकीने काम करत आहोत तोपर्यंत असा कुठला विषय येणार नाही. आणि जो काही विषय असेल नंतर तो आमच्यातला अंतर्गत आणि राजी खुशीने आम्ही संगनमताने केलेला निर्णय असेल. पण आज तरी आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये एक सहमती आहे, त्याच्यामुळं असं मला काही वाटत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये मी असेल किंवा माझा पॅनलमधला कुठलाही गट एक संचालक असेल, आमचं सगळं पॅनल एकत्र काम करणार आहे, याच्यावरच माझं म्हणणं आहे. मी असेल नसेल हा भाग नंतरचा गौण आहे, पण माझ्याच पॅनलमधला दुसरा कोणीतरी बसला तरी मला वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. आणि तो आमच्या नेत्याच्या विश्वासाने किंवा आमच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही एकजुटीने काम करणार आहोत. इथं कुठं महाविकास आघाडी राहणार नाही, महायुती राहणार नाही. या सगळेजण आम्ही एकत्र येऊन विकासाच्या मुद्द्यासाठी एक मार्केटचं व्हिजन डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीचे आमचं संचालक मंडळ काम करणार आहे.
आपल्यासोबत आहेत संचालक. मला सांगा दादा साहेब, समाधान भाऊ धनगर साहेब आपल्यासोबत. मला सांगा, आज ज्या बातम्या आपण वाचतोय की संचालक पदाच्या हा म्हणजे सॉरी सभापती पदाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत, काय सांगाल तुम्ही, कशी पाहता?
मी पण ती बातमी वाचली, परंतु आमच्या संचालक मंडळामध्ये असा काही कुठला विषय नाही. आणि आमचे नेते अनिलदादा, नामदार अनिलदादा हे जे पुढील काळात जी भूमिका घेतील ती आम्हाला मान्य राहील आणि आज तरी आम्ही सर्व संचालक एकत्रितपणे काम करीत.
आपल्यासोबत आहेत दुसरे संचालक साहेब. दादा साहेब, आपण काय सांगाल?
साहेब, आम्हाला मान्य राहील की सगळे 18 संचालक आम्ही सोबत आहेत आणि आमच्या सभापती साहेबांनी एक वर्षात काय काम केलं सगळ्यांना माहिती आहे आणि सगळ्यात चांगलं काम त्यांनी केलेलं आहे आणि तेवढं आम्ही त्यांच्यासोबत आहे.
तुम्ही काय सांगाल दादा साहेब?
म्हणजे आमच्या तालुक्यामध्ये आज मार्केटला एवढं काम चालू आहेत की आजपर्यंत 18 संचालकपैकी एकही संचालक म्हणत नाही की बाबा काम बरोबर नाही असं. त्याच्यामुळे आमचे जे दादावर विश्वास आहे तर आम्ही 18 न 18 जण, 18 न 18 जण दादाच्या विश्वासावर आम्ही मार्केट एकदम व्यवस्थित चालू आहे. आमच्या मार्केटमध्ये कुठलाही भेदभाव नाही आणि आम्ही त्या अफवांवर कधीच बळी पडणार नाही.
धन्यवाद दादा साहेब.
आज अशोक आधार पाटील यांना वर्ष म्हणजे वर्षपूर्ती झालेले आहेत. अतिशय उत्तम पद्धतीने बाजार समितीचा कार्यभार चालवले आहे. नेमकं या एका वर्षामध्ये त्यांनी काय काय बदल घडवून आणलेले आहेत याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. दादासाहेब, आपण काय सांगाल, एका वर्षामध्ये आपण काय काय कामं केलेली आहेत, कशी केलेली आहेत, शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण काय काय निर्णय घेतलेले आहेत?
मुळात मी शेतकरीचा मुलगा असल्याने मला शेतकऱ्यांच्या सगळ्या समस्यांची मला जाणीव आहे. सुरुवातीलाच मी माझ्या स्वखर्चाने इथं आरोच्या पाण्याची व्यवस्था केली. त्याच्यानंतर आमच्या शेतकरी बांधवांसाठी मोफत सुविधा विमा सुविधा केंद्र सुरू केलं की जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा. त्याच्यानंतर आज आपण बाजार समिती आवारामध्ये जेवढे शॉपिंग बांधलेले दिसत आहेत याच्यामध्ये मार्केटने बांधून जेवढा पैसा मिळणार होता तेवढा पैसा आमच्या संचालक मंडळाने एकही रुपया न खर्च करता तेवढंच उत्पन्न नव्याने मार्केटला चालू केलेलं आहे. आणि त्याच्याही नंतर आजच मी स्वतः 2 दिवस पुण्याला थांबून 1.5 कोटीचं शेतकरी भुवन मंजूर केलेलं आहे. आणि त्याच्याही सोबत शेतकऱ्याची भोजन व्यवस्था ज्याच्यावर शासनाचं 40 रुपये अनुदान भेटणार आहे तीही योजना आपण मंजूर करून अंतिम टप्प्यात नेऊन ठेवलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये एक 6 महिन्यात बाजार समितीचं चित्र हे आपल्याला वेगळं पाहायला भेटणार आहे. ही वर्षभराच्या मेहनतीमध्ये आम्ही जे जे कार्य केलेलं आहे याच्याही पुढच्या काळामध्ये एक असं भयानक बदल आपल्या तालुक्यातील जनतेला पाहायला मिळणार आहेत. आणि अजून एक सांगावं असं वाटतं की महाराष्ट्रभरमध्ये जेवढ्या बाजार समिती आज काम करतायत तर याच्यामध्ये ज्या संचालक मंडळांचा खर्चाचा जो हेड असतो तर याच्यावर लाखोच्या पटीने खर्च असतो. कोणाचे 25 लाख झाले असतील तर कोणत्या बाजार समितीचे 50 लाखापर्यंत खर्च गेला असेल. आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की आमच्या संचालक मंडळामध्ये 18च्या 18 ते कोणत्या पक्षाचे त्याच्याशी घेणं देणं नाही, पण हे काम करत असताना एकही संचालकाकडून वायफळ शेतकऱ्याचा 1 रुपया खर्च झालेला नाही. सांगताना मला हाही आनंद होईल की वर्षभरामध्ये फक्त 12,000 रुपये 18 संचालकांनी खर्च करणं ही तालुक्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्या बाबतीत DDR साहेबांनी स्वतः याच्यासाठी आम्हाला शाबासकी दिलेली आहे. आणि शिवाय ते आम्ही सत्कार करू की महाराष्ट्रात एवढं कमी खर्च करणारी बाजार समिती फक्त एकमेव अमळनेर आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये आमच्यावर आम्ही जेव्हा मार्केट ताब्यात घेतली तेव्हा कमीत कमी 4 ते 5 कोटीचं कर्ज होतं. आज एकही हप्ता न थकवता येणाऱ्या 6 महिन्यात वर्षभरात अमळनेर बाजार समिती नुसती नील नाही तर कमीत कमी 1 कोटी शिलकीचा बॅलन्स शीट आमची अमळनेरची राहणार आहे. एवढं ध्येय धरून ठेवून आम्ही काम करतो आहोत. आणि पूर्ण तालुक्यात जनतेचा आमच्यावर विश्वास आहे, आशीर्वाद आहेत आणि आम्ही कुठेही त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढं मोठा विश्वासाने त्यांना सांगू इच्छितो.
एकंदरीत आपण सभापतींशी जे हितगुज केलं त्याच्यातून एक निष्पन्न होत आहे की वर्षभरात अतिशय चांगले आणि शेतकरी हिताचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, वायफळ खर्चावर त्यांनी निर्बंध आणलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सभापती पदाच्या बदलीसाठी कुठल्याही हालचाली चालू नाही आहेत, या निव्वळ अफवा आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता भविष्यात त्यांचे नेते मंत्री अनिल भाईदास पाटील काय निर्णय घेतील हे याच्याकडे नक्कीच तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. आपण नक्कीच वाट पाहू. नमस्कार. महाराष्ट्र दर्पण, रवींद्र मोरे. धन्यवाद.